शेवगाव पाथर्डीच्या भाजपाच्या आमदार मोनिका राजळे यांच्या निवासस्थानासमोर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी चटणी भाकर खाऊन काळी दिवाळी साजरी केली. शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी, ओला दुष्काळ जाहीर करावा, शासकीय जमिनीवरील गरिबांच्या अतिक्रमणे नियमित करावीत यासह आदी मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिका राजळे यांच्या पाथर्डी तालुक्यातील कासार पिंपळगाव येथील निवासस्थानासमोर मंगळवार दिनांक 21 रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने चटणी भाकर खाऊन काळी दिवाळी साजरी करण्यात आली. गेल्या काही दिवसांपूर्वी शेवगाव व पाथर्डी तालुक्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे, घरदारांचे आणि गुराढोरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या झालेल्या अतिवृष्टीत शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते. यावेळी विविध पक्षांच्या नेत्यांनी, पालकमंत्र्यांनी, खासदार, आमदारांनी या भागाचा दौरा केला होता व दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करू अशी ग्वाही दिली. परंतु दिवाळीपर्यंत पैसे जमा झाले नाही, तसेच ओला दुष्काळाची घोषणा झाली नाही. म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आमदार राजळे यांच्या निवासस्थानासमोर कार्यकर्त्यांनी चटणी भाकर खाऊन काळी दिवाळी साजरी केली. दरम्यान यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस फिरोजभाई पठाण यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह येऊन आंदोलनस्थळी लेखी पाठिंबा दिला आहे. प्रतिनिधी इसाक शेख, शेवगाव.
निवडणुकीच्या अगोदर जो जाहीरनामा दिला होता त्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही सत्तेवरती आल्यानंतर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशा पद्धतीची एक लालूच आमच्या शेतकऱ्यांना दाखवली होती. फडणवीस सरकार EVMच्या माध्यमातून पाशवी बहुमत घेऊन सत्तेवरती आलं. एक वर्षाचा कालावधी होऊन गेलेला आहे. यावर्षी प्रचंड अशी पर्जन्यवृष्टी झालेली आहे. गावाच्या गावं पाण्याखाली गेले, शेत्या पाण्याखाली गेल्या, पिकं पाण्याखाली गेलेली आहेत, पशुधन वाहून गेलेलं आहे. खरीपाचं जे पीक होतं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं ते देखील अक्षरशः डोळ्यासमोर वाहून गेलेलं आहे. शेतकरी आज पूर्णपणे कोलमडून पडलेला आहे, उद्ध्वस्त झालेला आहे. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीनं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी एक पत्र फडणवीसला लिहिलं आणि सांगितलं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, ओला दुष्काळ जाहीर करा, त्याचप्रमाणे हेक्टरी 50,000ची मदत जाहीर करा. या सरकारनं ऐकलं नाही. म्हणून मागच्या आठवड्यामध्ये आमच्या शेवगाव पाथर्डीच्या ज्या आमदार होत्या, जे आहेत मोनिकाताई राजळे यांच्या शेवगाव येथील संपर्क कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आंदोलन केलं. त्यांना सांगितलं की तुम्ही आवाज उठवा, आमच्या प्रतिनिधी आहे, पण त्यांनी केलं नाही. मी त्याच दिवशी आम्ही जाहीर केलं की दिवाळी आम्ही आमची साजरी होणार नाही, शेतकऱ्यांच्या खात्यावरती दमडी जमा झालेली नाही आहे, आणि म्हणून आपल्या लेकरा बाळांना ते कपडे घेऊ शकले नाही, गोडधोड करू शकले नाहीत. आणि म्हणून येणारी ही काळी दिवाळी आमदाराच्या निवासस्थानासमोर जाऊन चटणी भाकरी खाऊन आम्ही काळी दिवाळी साजरी करू, हा इशारा मी त्या दिवशी दिला होता. 5 दिवस झाले आमदारांनी संपर्क केला नाही. खरं गेंड्याच्या कातड्याचं सरकार आहे, आमदार मुख गिळून गप्प आहेत. आणि म्हणून आज कासार पिंपळगाव येथील त्यांच्या या निवासस्थानासमोर वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते इथं आम्ही मोर्चाने आलो. फडणवीस सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा आम्ही जाहीर धिक्कार केला, आमदाराचा या ठिकाणी जाहीर धिक्कार केला आणि त्यांचा धिक्कार करून आज आम्ही या ठिकाणी चटणी भाकरी सगळ्या कार्यकर्त्यांनी आणलेली आहे. कारण आमच्या शेतकऱ्याच्या घरामध्ये दिवा पेटलेला नाही, आमच्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये गोडधोड जेवण नाही आणि म्हणून आम्ही देखील दिवाळी साजरी करणार नाही. याच्यासाठी आम्ही देखील त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत आणि म्हणून आज चटणी भाकरी खाऊन आज आमदारांच्या निवासस्थानासमोर हे आंदोलन आमचं चालू आहे. आम्ही चटणी भाकरी खाऊन त्याचा निषेध करत आहोत आणि काळी दिवाळी साजरी करत आहोत.
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीनं काळी दिवाळी म्हणून एक आंदोलन या ठिकाणी आमदार महोदय यांच्या निवासस्थानासमोर पार पडलं. यामध्ये त्यांच्या प्रमुख मागण्या अशा होत्या की ओला दुष्काळ जाहीर करा, त्याचबरोबर कर्जमुक्ती करावी, अशा प्रकारच्या ह्या प्रमुख मागण्या होत्या. तर याबाबत प्रशासनाने आणि अतिवृष्टी जी काही मागच्या एक महिन्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यामध्ये झालेली, त्याबाबत अतिवृष्टीचे पैसे हे जमा करावे यासाठी ही मागणी होती. प्रशासनाच्या वतीने मी सांगू इच्छितो की ओला दुष्काळ संदर्भात ज्या काही सवलती लागू केल्या जातात शासनातर्फे, त्या 9 ऑक्टोबर 2025च्या शासन निर्णयानुसार सर्वांना ह्या लागू केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जमीन महसुलात सूट असेल, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, त्याचबरोबर शेतीचे निगडीत कर्जाच्या वसुलीची स्थगिती 1 वर्षापर्यंत, त्याचबरोबर तिमाही वीज बिलामध्ये माफी, त्याचबरोबर परीक्षा शुल्कामध्ये माफी, अशा प्रकारचे वेगवेगळे शासन निर्णय जाहीर केलेले आहेत. त्याचबरोबर अतिवृष्टीची जी काही मदत आहे शासनामार्फत मिळण्यासाठी ती या शासनामार्फत आणि प्रशासनामार्फत आपण रात्रीचा दिवस करून मागच्या आठवड्यामध्ये संपूर्ण तालुक्यातील सर्व याद्या जे काही पोर्टल आहे ऑनलाईन त्यामध्ये आपण अपलोड केलेल्या आहेत आणि त्या पोर्टलद्वारे अनेक शेतकऱ्यांना आता खात्यावर पैसे वर्ग होण्याची प्रक्रिया चालू आहे आणि पुढील या आजच्याच दिवसामध्ये याचे पैसे हे जमा होत आहेत. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये ज्यांची ॲग्रीस्टॅक जी नोंदणी झालेली नाही आहे, ॲग्रीस्टॅक ज्यांनी नोंदणी केलेली नाही आहे त्यांना फक्त प्रत्यक्षात जाऊन eKYC ही पूर्ण करावी लागेल. त्यानंतर त्यांचे पैसे जे आहेत त्यांच्या खात्यामध्ये वर्ग होणार आहेत. बाकीचे ज्यांचे ॲग्रीस्टॅक आणि आधार लिंकिंग वगैरे प्रक्रिया पूर्ण झालेली आहे त्यांचे आजच्याच दिवशी हे पूर्ण पैसे पडणार आहेत आणि टप्प्याटप्प्याने पुढच्या ज्या काही याद्या असतील त्या पूर्ण सर्व तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे पोहोचतील याची आम्ही प्रशासनातर्फे ग्वाही देतो.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.